आज दिनांक एकवीस एप्रिल वार रविवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. पीक विम्याबाबत खुश खबर देखील आलेली आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. शेतकऱ्यांसाठी पीक विम्याबाबत आनंदाची बातमी. शेतकऱ्यांना मिळणार लवकरच पीक विमा. मागील काही दिवशी नुकसान भरपाई देखील झालेली होती, त्यामुळे आता एकनाथ शिंदेंनी आदेश देखील जारी केलेले आहेत, पंचनामे देखील झालेले आहेत. तर आता लवकरच शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. गवार सहाशे ते तीन हजार रुपयांपर्यंत. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये गवारीला किमान सहाशे ते कमाल तीन हजार रुपयांपर्यंत प्रति क्विंटल दर मिळत आहे. तशातच पाहायला गेलं तर गवारीला अक्रोजमध्ये किमान दोन हजार ते कमाल तीन हजार आणि सर्वसाधारण दोन हजार पाचशे, तर तसेच नागपूर या ठिकाणी पाहायला गेलं तर सहा हजार कमाल ते एक हजार सर्वसाधारण दर मिळतानाची स्थिती दिसून येत आहे. राज्यामध्ये अवकाळी पावसाचा जोर. वांगी पर-, परिसरामध्ये अवकाळी पावसाने मका, बाजरी, कांदा पिकांचे झाले मोठ्या प्रमाणात नुकसान. सध्या पाहायला गेलं तर राज्यामध्ये अवकाळी पावसाने चांगला जोर धरलेला आहे. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान देखील होत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर वांगी परिसरामध्ये अवकाळी पावसामुळे जे आहे ते मका, बाजरी, कांदा तसेच मोसंबी व इतर आंबा पिकांचे देखील नुकसान झालेले आहे. अवकाळी पावसाने राज्यात झोडपले विजेचे खांब कोसळले, आंबा, स्ट्रॉबेरीसह इतर बागायत पिकांचे झाले मोठ्या प्रमाणात नुकसान. सध्या पाहायला गेलं तर राज्यामध्ये अवकाळी पावसाने चांगला जोर धरलेला आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भामध्ये दक्षिणेकडील भागामध्ये अवकाळीचा मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसत आहे. मागील काही दिवशी वातावरण कमी झालेले होते, परंतु राज्यामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाने हजेरी लावल्यामुळे शेतकऱ्यांची दानदान झालेली आहे. शासन देते कमी भाव, मग कोण नोंदणी करेल राव, अशी झाली स्थिती. हरभरा खरेदीसाठी चाळीसगाव, पाचोरा तसेच भडगावसह चौदा केंद्रांना दिली आहे मंजुरी. सध्या स्थितीला परिस्थिती पाहायला गेलं तर शासन देत आहे कमी भाव, मग नोंदणी करेल कोण राव, अशी स्थिती शेतकरी जे आहे ते झाल्याचं सांगत आहेत. तसेच हरभरा खरेदीसाठी चाळीसगाव, पाचोरा येथील चौदा केंद्रांना मंजुरी दिली आहे. उन्हाळी पिकांना बसत आहे उन्हाचा चटका. तसेच पाहायला गेलं तर केळी बागा होरपळल्या. परभणी जिल्ह्यात शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक होत आहे नुकसान. सध्या पाहायला गेलं तर राज्यभरात उन्हाचा चटका तीव्र झालेला आहे. काही ठिकाणी उष्णतेची लाटेला देखील सुरुवात झालेली आहे. आता जर पाहायला गेलं तर याचा फटका मोठ्या प्रमाणामध्ये केळी या पिकाला बसत आहे, अशी स्थिती आपल्याला परभणी जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. यामुळे केळी पिकाला मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसानीचा फटका बसत आहे.
लग्नसराईत शेतकऱ्यांना अनुदान वाटप बंद. जिल्हा मध्यवर्ती बँकेत गेल्या आठ दिवसांपासून रोकडीचा तुटवडा असल्याने कारण पुढे करून शेतकऱ्यांना अनुदानाचे वाटप केले जात नाहीये. याबाबत शेतकऱ्यांनी बँकेच्या अधिकाऱ्यांकडे विचारणा केली असता त्यांनी उडावाडीचे जे आहे ते उत्तरे दिले जात आहेत. अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अनुदान वाटप बंद असल्याची स्थिती आहे. वाढत्या तापमानामुळे हापूस करपतोय. सध्या स्थितीची अशी परिस्थिती सध्या पाहायला गेलं तर आता आंबागळ झाली तर जमिनीवर पडतो, त्यामुळे करपतो. बत्तीस अंश सेल्सिअस अधिक पारा गेल्यावर अशी स्थिती जास्त प्रमाणात होत आहे. एकीकडे अवकाळी पावसामुळे आंबा पिकाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे, तर आता वाढत्या तापमानामुळे जे आहे ते हापूस करपत असल्याची स्थिती आपल्याला दिसून येत आहे. सोन्याला दहा पट दर, पांढरे सोने साडेसातीच अडकले, कापसाला भाव नसल्याने शेतकरी आर्थिक कचाट्यात. सध्या पाहायला गेलं तर सोन्याचे दर दहा पट होत आहेत, परंतु पांढरे सोने जे आहे ते साडेसातीतच अडकले असल्याची स्थिती आपल्याला दिसून येत आहे. अशी स्थिती आपल्याला जे आहे ते राज्यभर पाहायला मिळत आहे. कापसाच्या दरामध्ये मागील काही दिवसापूर्वी चांगली वाढ झालेली होती, परंतु पुन्हा एकदा कापूस दरामध्ये घसरण पाहायला मिळत आहे. कापसाला आता सात हजार आठशे रुपयांपर्यंतच दर मिळत असल्याची स्थिती आहे. जिल्ह्यात पाणीबाणी तरी नेत्यांकडून प्रचारात चुप्पी, प्रचारात यंत्रणा दंग, टंचाईचा पडला विसर. जिल्ह्यातील अठ्ठावीस गावात सध्या पाणीबाणी असली तरीही सध्या जे आहे ते एप्रिल महिना काढू शकत असंही पाणी राहिलेलं नाहीये. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर अशी स्थिती आपल्याला राज्यभर पाहायला मिळत आहे. राज्यातील भरपूर जिल्ह्यामध्ये सध्या स्थितीला पाण्याची टंचाई निर्माण झालेली आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर मराठवाडा, विदर्भ व पश्चिम महाराष्ट्रातील दक्षिणेकडील भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते उष्णतेच्या लाटेच्या देखील झळा बसत आहेत. त्यातली त्यात अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे व आता असं म्हणण्यात येत आहे की जिल्ह्यातील पाणीबाणी तरी नेत्यांकडून प्रचाराची चुप्पी. सोयाबीन तसेच इतर पिकांची नुकसान भरपाई काय मिळेना, पिवळा मोझॅक, अवकाळी पाऊस, अल्प भावामुळे शेतकरी आले आहेत अडचणीत. सध्या पाहायला गेलं तर हेक्टरी पन्नास हजार मदत देण्याची मागणी दोन्ही बाजूने करण्यात आली. निवडणुकीचे वर्ग असल्याने पीक विमा काढला व मदत मिळेल अशी आशा ठेवली, परंतु शासन व प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केल्याने शेतकरी वारंवार जे आहे ते वाऱ्यावर असल्याची स्थिती दिसून येत आहे. सध्या पाहायला गेलं तर परिसरातील मागील वर्षी जे आहे ते नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात सोयाबीन पिकांवर पिवळा मोझॅक या विषाणूजन्य रोगासह मुळकोज या कृषीजन्य रोगाने हैदोस घातला होता. यामुळे अडचणीत आलेल्या शेतकरी बांधवांनी कृषी विभागाकडे तक्रारी केल्यावरून कृषी तज्ज्ञांनी पाहणी केली. त्यानंतर अद्याप नुकसान भरपाई मिळत नसल्याचा प्रकार घडत आलेला आहे. विविध कारणामुळे जे आहे ते अशा अडचणी येत असल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या पाहायला गेलं तर सद्यस्थितीला शेतकऱ्यांना जे आहे ते नुकसान भरपाईची अत्यंत गरज आहे, परंतु अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. पिवळा मोझॅक व अवकाळी पाऊस यामुळे शेतीचे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मागील काही दिवसांपूर्वी नुकसान झाल्याची स्थिती आपल्याला राज्यभरात दिसून आली होती. ज्वारी, बाजरी, गव्हाबाबत छोटेसे अपडेट, कोणत्या पिकाला मिळत आहे चांगला बाजारभाव तेही पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर बाजरीला बाजरी या पिकाला एक हजार आठशे रुपयांचा किमान दर मिळत आहे जालना या ठिकाणी. तसेच कमाल दर दोन हजार पाचशे पन्नास, तसेच सर्वसाधारण दर पाहायला गेलं तर दोन हजार पाचशे रुपयांचा मिळत आहे. जर आपण गव्हाबाबत पाहायला गेलं तर गव्हाला सोलापूर या ठिकाणी शरबती गव्हाला दोन हजार पाचशे पस्तीस रुपयांचा किमान दर मिळत आहे. तसेच कमाल दर पाहायला गेलं तर तीन हजार सातशे पंच्याण्णव रुपयांचा कमाल दर तसेच सर्वसाधारण तीन हजार पंच्याहत्तर रुपयांचाच मिळत आहे. तर अकोला या ठिकाणी लोकल गव्हाला एक हजार नऊशे रुपयांचा कमीत कमी दर मिळत आहे, तर जास्तीत जास्त तीन हजार दोनशे रुपयांचा दर मिळत आहे. जर ज्वारीबाबत पाहायला गेलं तर ज्वारीला सोलापूर या ठिकाणी मालदांडी ज्वारीला तीन हजार दोनशे पंचवीस रुपयांचा कमीत कमी दर तर जास्तीत जास्त तीन हजार सातशे दहा रुपयांचा मिळत आहे व सर्वसाधारण तीन हजार चारशे तीस रुपयांचा. व जालना या ठिकाणी शाळू ज्वारीला पाहायला गेलं तर शाळू ज्वारीला कमीत कमी दर दोन हजार पन्नास रुपयांचा मिळत आहे, तसेच जास्तीत जास्त चार हजार शंभर. तर सर्वसाधारण दराचा विचार केला तर सर्वसाधारण दोन हजार आठशे रुपयांचा ज्वारी या पिकाला बाजारभाव मिळत आहे. अशा प्रकारे बाजाराची स्थिती दिसून आलेली आहे. वादळी पावसाचा इशारा, उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात पुन्हा वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. उन्हाचा चटका वाढलेला आहे. अशातच आता पाहायला गेलं तर वादळी पाऊस देखील जे आहे ते दणका देत आहे. कमाल तापमानाचा पारा अनेक ठिकाणी बेचाळीस अंशाच्या पार गेलेला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात वादळी वारे, विजांसह पावसाचा इशारा तसेच येलो अलर्ट जे आहे ते हवामान विभागाने दिलेला आहे. उन्हाचा चटका देखील कायम राहण्याची शक्यता आहे. तसेच आता पाहायला गेलं तर मराठवाडा आणि परिसरावर समुद्री पाटेपासून नऊशे मीटर उंचीवर जे आहे ते चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. त्यापासून कर्नाटक, दक्षिण तमिळनाडूपर्यंत वारे जे आहे ते सक्रिय झाल्याची स्थिती दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर मराठवाडा, विदर्भ व पश्चिम महाराष्ट्रातील दक्षिणेकडील भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर कायम राहतानाची स्थिती दिसून येऊ शकते. त्यातले त्यात बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणीचा काही भाग, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते, अशी स्थिती राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पीक विम्याबाबत तर सर्वात आधी अपडेट पाहिलेली आहे. आता शेतकरी जे आहेत ते नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे ते कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून की पीक विम्याची कर्जमाफीची काय अपडेट आले की तुम्हाला त्या जिल्ह्याबाबत जे आहे ते संपूर्ण रिप्लाय देखील दिला गेला जाईल.
तर पळायला इकडं.
त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कमेंट नक्की करा.
अंध कसं आहे एक आता.
सर्वात मोठी financial share market stock market बाबत अपडेट आहे. शेअर मार्केटमध्ये जे आहे ते आपल्याला घसरण पाहायला मिळालेली आहे. रोजची रोज ट्रेडिंग विषयी, share market, stock market earning विषयी अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. रोजची रोज अशा अपडेट पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल व शेती संबंधित बातम्या देखील.